नमस्कार मंडळी, निसर्ग सौंदर्य या चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. बघा, आज आपण गुलाबाची लागवड कशी करायची, गुलाबाचं रोपटं कसं लावायचं याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. बघा, तर हा माझा गुलाब आहे जो की मी दोन वर्षापूर्वी लावलेला होता. झाडांना पण लहान मुलांसारखं जपावं लागतं, तेव्हा ते फळ फूल देतं. बघा, गुलाब किती सुंदर आलेला आहे. चला तर आता आपण झाड लावू. आता मी माती आणताना बघा, मला मातीमध्ये एक पाहुणा सापडला आहे. त्याचं नाव तुम्हाला माहिती आहे का? तर तो आहे गांडूळ, जो की माती भुसभुशीत करतो. बघा, मी दाखवते तुम्हाला. हा आहे गांडूळ, जो आपला शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो. बघा, चला तर आता आपण गुलाब लावायला घेऊ. ही माती घेतली, त्याच्यामध्ये मी हे गौरी घेतली आहे, वाळलेलं शेण. आता ते आपण मातीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करू. याच्यामुळे काय होईल, मातीची सुपीकता वाढेल आणि झाडासाठी ती माती पोषक ठरेल. बघा, एकदम बारीक करून घ्यायचं आहे याला, जितकं होईल तितकं बारीक करायचे आणि नंतर मिक्स करायचे मातीमध्ये. आता बघा, मी एक डब्बा घेतलेला आहे, माझ्याकडे तोच उपलब्ध होता. त्याच्यामध्ये मी माती भरली. आता मी काडी रोवते त्याच्यामध्ये गुलाबाची, जिला की मी काही केलेलं नाही, फक्त अशी थोडीशी निबर बघून काडी घेतलेली आहे. आता वरतून आणखी माती टाकणं चालू आहे त्याच्यावर, आणि डब्बा गच्च भरेल एवढी माती टाकायची आहे. बघा, आता मी पूर्ण माती भरून घेतली. आता बघा, आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. पण हे झाड मला थोडं, हे गुलाबाची काडी मला थोडी मोठी वाटली, लांब वाटली, म्हणून मी त्याचे दोन तुकडे करून घेणार आहे कात्रीने. अशी कात्री आहे माझ्याकडे झाडं कापण्याची. तर बघा, आता मी त्याचे दोन तुकडे केले आणि आता दोन्ही पण तुकडे मी लावून घेणार आहे. कधी पण ला तुकडे लावताना बघा किती खोलवर खोचले त्याला. खोल जी काठी आहे ना ती आपल्याला खोलवर खोचून घ्यायची. आता बघा, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. कधी पण कोणतंही झाड लावलं ना तर लगेच वरतून पाणी घालायचं. आता पाणी किती घालायचं तर ते प्रमाणातच घातलं गेलं पाहिजे. आता बघा, मी पाणी घातलं आहे याला. आता आपण याला एखाद्या अशा ठिकाणी ठेवू की जिथं त्याची हालचाल होणार नाही. आणि आता बघा, मी कुंडी ठेवताना मला काय सापडले, एक गवतावरचा किडा दिसलाय. बघा आता तो कसा पळतोय, तुम्हाला या मगामध्ये दिसल तो. त्याला तुम्ही काय म्हणतात ते सांगा, आमच्याकडे नागतोडा म्हणतात त्याला. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.